केंद्र सरकारने सोलार वीज निर्मितीला प्रोत्साहन देण्यासाठी PM Surya Ghar Yojana ही मोफत वीज योजनेला आज मंजुरी देण्यात आलेली आहे. देशातील 1 कोटी कुटुंबाच्या घरावर लावण्यात येणाऱ्या सोलार पॅनलमधून या विजेची निर्मिती होणार आहे. नमस्कार, मी जीवन विटेकर. या योजनेच्या लाभार्थ्यांना 300 युनिट वीज मोफत दिली जाणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. या बैठकीत केंद्रीय माहिती व नभोवाणी मंत्री अनुराग सिंग ठाकूर या योजनेसाठी केंद्र सरकारने 75,000 कोटीच्या तरतुदीला मंजुरी दिलेली. ही योजना पंतप्रधानांनी 13 फेब्रुवारी रोजी सुरू केली होती. या योजनेअंतर्गत घराच्या छतावर लावण्यात येणाऱ्या सोलार पॅनलमधून येणाऱ्या खर्चापैकी 60% रक्कम सबसिडी ग्राहकांना मिळणार आहे. सोलार पॅनल व इतर यंत्रणा उभी करण्यासाठी ग्राहकांना उर्वरित रकमेची राष्ट्रीयकृत बँकेतून 7% व्याजदराने कर्ज देखील उपलब्ध करून देण्यात येणार आहे. कोणतेही कुटुंब या योजनेचा लाभ घेऊ शकता. या योजनेसाठी राष्ट्रीय पोर्टलवरून या योजनेचा प्रस्ताव देऊ शकता. या योजनेअंतर्गत जास्तीत जास्त 3 kV वीज निर्मिती करणारे सोलार एनर्जी पॅनल लावता येणार आहे. या योजनेतून ग्राहकांना मोफत वीज व घरी तयार होणाऱ्या विजेतून अतिरिक्त आर्थिक लाभसुद्धा मिळणार आहे. देशातील प्रत्येक जिल्ह्यात एक सोलार ग्राम उभारण्याचा प्रस्ताव असल्याचेही केंद्रीय मंत्री अनुराग ठाकूर यांनी सांगितलेले आहे. शहरी मुक्काम भागातील सोलार शहर उभारण्याचा प्रस्ताव सरकारचा राहणार आहे. सेमीकंड आत्मनिर्भर इलेक्ट्रॉनिक्स उपकरणासाठी आवश्यक असलेली सेमीकंडक्टरच्या उत्पादनासाठी देशात 3 मोठे प्रकल्प उभारले जाणार आहे. यातून सेमीकंडक्टरच्या निर्मितीत भारत लवकरच आत्मनिर्भर होण्याचा असल्याचा दावा केंद्रीय इलेक्ट्रॉनिक्स व माहिती तंत्रज्ञान अश्विन वैष्णव यांनी केलेले आहे बैठकीत. यापैकी एक आसाम तर दुसरा गुजरातमधील साधन येथे उभारण्यात येणार आहे. या तीनही प्रकल्पाचे भूमिपूजन लवकरच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार असल्याचेही या बैठकीत सांगण्यात आलेलं आहे. केंद्र सरकार 1,26,000 कोटी रुपयाची गुंतवणूक करणार आहे. देशातील सेमीकंडक्टरची गरज पुरवून देशात निर्यात करणार असल्याचे वैष्णव यांनी सांगितलेले आहे. इतर केंद्रीय मंत्रिमंडळाचे इतर महत्त्वाचे निर्णय काय आहेत ते बघूया. आंतरराष्ट्रीय मांजर कुळ बिग कॅट आघाडी स्थापन करण्यास मान्यता. वाघ आणि मार्जर कुळातील इतर वन्य प्राण्यांच्या जतनासाठी ही आघाडी स्थापन केली जाणार असून तिचे मुख्यालय भारत असणार आहे. त्यासाठी 150 कोटी रुपयाची तरतूद देखील केली जाणार आहे. 12 महत्त्वाच्या खनिजावरील रॉयल्टीचा दर निश्चित करण्यासाठी MMDR अंतर्गत सुधारणा करणे. भारताला सौर ऊर्जेमध्ये आत्मनिर्भर करण्यासाठी पंतप्रधान सूर्य घर मुफ्त बिजली योजना जाहीर केली. या योजनेअंतर्गत देशातील 1 कोटी घरावर सोलार पॅनल आणि विद्युत पुरवठा करून वीज शून्य करण्याचे लक्ष्य साधण्याचा शासनाचा मानस आहे. या योजनेच्या सर्वेक्षणाची जबाबदारी डाक विभागात देण्यात आली. या अनुषंगाने परभणी डाक विभागामार्फत परभणी, हिंगोली जिल्ह्यातील 388 डाकघरामार्फत व 700 कर्मचाऱ्यांसोबत सर्व सर्वेची सुविधा उपलब्ध करून दिली. या योजनेचा लाभ घेण्यासाठी PM Surya Ghar योजनेच्या वेबसाईटवरती तुम्ही देखील अर्ज करू शकता. माहिती आवडलीच नक्की शेअर करायचं. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.